जामखेड येथे घरकुल लाभार्थी व पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन कार्यक्रम सोहळा पूर्ण. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी रमेश धोत्रे. महाराष्ट्रात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत महाराष्ट्र राज्यात एकूण वीस लाख घरकुले मंजूर करण्यात आली आहे. या सर्व लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देणे व त्यातील दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब, सभापती प्राध्यापक राम शिंदे सह आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान कर्जत व जामखेड या दोन्ही तालुक्यांतील प्रत्येक ग्रामपंचायतीत लाभार्थ्यांना दोन्ही तालुक्यांसाठी एकूण दहा हजार तीनशे सेहेचाळीस घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यात पहिल्या हप्त्याची रक्कम शनिवार दि बावीस फेब्रुवारी रोजी ऑनलाईन पद्धतीने जमा करण्यात आले. पहिला हप्ता वितरण सर्वांसाठी घरे प्रदान करणे या उद्देशान केंद्र सरकारने हाती घेतलेल्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत जामखेड तालुक्यासाठी चार हजार अठ्ठ्याऐंशी घरकुलांच उद्दिष्ट प्राप्त झाले होते. त्यापैकी तीन हजार नऊशे एकोणपन्नास घरकुले मंजूर झाली आहेत. सदर घरकुलांना मंजुरी मिळावी याकरिता विधान परिषद सभापती प्रा. राम शिंदे यांनी सरकारकडे पाठपुरावा केला होता. स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यातून मा. गटविकास अधिकारी शुभम जाधव, उपगट विकास विजय शेवाळे, विस्तार अधिकारी कैलास खैरे, ग्रा. प. विस्तार अधिकारी बापूराव माने, कृषी विस्तार अधिकारी शेळके साहेब, बांगर मॅडम, अमोल दिवटे, राजेश मोहोळकर, राहुल घायतडक, मनीषा मोहोळकर, रुपेश वाघमारे, जितेंद्र रोकडे, प्रीतम दीक्षित, सुजय पवार, दर्शना साळवे आदी लाभार्थी, कर्मचारी व मान्यवर.
आहे. अ, साधारण अ, मागच्या एक दोन महिन्यापासून त्यांना खूप पळवले आम्ही, म्हणजे रजिस्ट्रेशन पासून मंजुरी असू दे अ, किंवा एकटे सोडणे असू दे, शनिवार रविवार असू दे, रात्र अपरात्र कधीही उठून कॉल करायचे, तेवढं झालं पाहिजे. आणि खरंच अ, इथली घरकुलची टीम अतिशय चांगली आहे. अ, तिन्ही आरीचे आहेत, रिदम आहे, खैरनाना आहे, तर अ, सर्वांचं काम एकदम अ, चांगलं आहे. तर अ, त्यांनाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. आणि आता एवढं मोठं आपल्याला जवळजवळ टार्गेट आलेलं आहे. साधारण मला वाटतं आपल्याला चार हजार बाराचं टार्गेट आहे. तर अ, त्याच्यात साधारण आपल्याला चार हजार अठ्ठ्याऐंशीचं टार्गेट आहे. त्याच्यामध्ये आपण तीन हजार एकोणपन्नास तीन हजार पन्नास घरं मंजूर केलेली आहेत आणि जवळजवळ तेवढ्याच लोकांना आपण हप्ता वितरित करतोय. आणि घरं पुढच्या तीन दिव पुढच्या तीन ते चार महिन्यात कसे कंप्लीट होतील रिटर्न आणि सर्व द्वितीय या म्हणजे कंटिन्युअस लाभार्थ्यांचा फॉलोअप पाहिजे. लाभार्थ्यांना जर त्यांनी तेवढ्या बांधकामाची पातळी पूर्ण केली प्लिंथ लिंटल तर त्यांना लवकरात लवकर कसा हप्ता जाईल, तर या दृष्टिकोनातून आपण नियोजन करायचं आहे. आणि मला वाटते साधारण मागच्या दोन तीन वर्षातला जामखेडचा रेकॉर्ड आहे की आपण पूर्ण विभागामध्ये घरकुलाच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आहे. तर आता मोठं टार्गेट आहे आपल्याला, परतही तेच आपले जे काही मागचा रेकॉर्ड आहे तो परत ठेवायचा आहे आणि आपण नक्की ठेवू अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्यांना ज्यांना घरकुलाचा लाभ भेटलेला आहे अशा सर्वांना शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर घरकुल पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मी आवाहन करतो. आणि या निमित्तानं एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.